नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले साबुदाणा खिचडीची एकदम हटके आणि युनिक स्टाईल. आता तुम्ही म्हणाल, अगं साबुदाणा खिचडीमध्ये युनिक काय? पण थांबा हा, कारण ही खिचडी आहे थोडी परंपरागत, थोडी मॉडर्न आणि अगदी सगळ्यांना आवडणारी. आपण सगळे उपवासात साबुदाणा खातोच, पण बरेचदा ती होते कधी चिकट, कधी कोरडी, तर कधी चवीत फिकी. म्हणून आज मी दाखवणार आहे अशी जादूची स्टाईल की सुगंध अप्रतिम असणारच, पण चव ही एकदम रेस्टॉरंट टाईप. चला तर सुरू करूया. सर्वात आधी गॅस सुरू करून आपली कढाई ही गरम व्हायला ठेवा. कढाई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल टाका, थोडी मोहरी, एक ते अर्धा चम्मच जिरे, लसूण तीन ते चार पाकळ्या लसणाच्या बारीक कट केलेल्या, चार ते पाच मिरची आणि कढीपत्ता, ज्याने साबुदाण्यात एकदम अप्रतिम सुगंध येईल. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेल्या बटाटे आहेत, दोन बारीक चिरलेले बटाटे पण आपण इथे घालणार आहोत. व्यवस्थित धुतलेले, बारीक चिरलेले, अगदी पातळ पातळ काप केलेले दोन बटाटे मी इथे घालणार आहे. तुम्हाला जर उकळून घालायचे असेल, उकळलेले बटाटे घालायचे असेल तर तुम्ही तेही घालू शकता. हे शिजेतोवर भिजलेल्या साबुदाण्यात शेंगदाण्याची पूड टाकूया. इथे मी शेंगदाणे भाजून बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. हे सगळं टाकून साबुदाणा आणि शेंगदाण्याचे बारीक पावडर एकत्रित करून घेऊया. लक्षात ठेवा, इथे एकदमही जास्त बारीक करायची नाही आहे. आपले बटाटे छान मस्तपैकी शिजलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा तिखट, चवीनुसार मीठ, हे सगळं घालून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आपले बटाटे हे छान असे खमंग खरपूस शिजल्यानंतर त्यामध्ये आपण साबुदाणा मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, शेंगदाण्याची पूड घातल्याने आपला जो साबुदाणा आहे तो चिकट होत नाही, अगदी मोकळा मोकळा होतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्या. जोपर्यंत साबुदाणा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत समजायचं की साबुदाणा शिजलेला नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच भन्नाट आणि नवनवीन रेसिपीजसाठी. साबुदाणा शिजायला आपण यावर एक पाच ते दहा मिनिट झाकण घालून घेऊया. पाच ते दहा मिनिट झाले, गॅसची फ्लेम ही थोडी मध्यम आचेवर करू. पाच ते दहा मिनिट झाले की आपला साबुदाणा हा चांगल्या पद्धतीने एकदम ट्रान्सपरंट आणि मऊ होतो.
याला एकत्र सगळं मिक्स करून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्कीच घरी करून बघा. शेवटी कोथिंबीर घाला, व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुढची रेसिपी बघायला विसरू नका.